एक मराठा. नितेश राणे मुर्दाबाद. नितेश राणे मुर्दाबाद. नितेश राणे मुर्दाबाद. एक मराठा, एक मराठा. राणे मुर्दाबाद.
नितेश राणे मुर्दाबाद.
रामचंद्र बोंगे, गवळी वस्ती, दमाणी नगर. मराठ्यांना आरक्षण मिळणं ही खूप आणि खूप महत्त्वाची बाब आहे आणि यामध्ये हे आरक्षण आम्हाला मिळणं हे अत्यंत गरजेचं आहे. मी मराठा आहे, माझ्यासोबत लाख मराठा आहेत. तर हे आरक्षण इतकं गरजेचं का आहे? कारण आतापर्यंत ही आमची तिसरी पिढी आहे. एक 67 पासून हे मराठ्यांचा आरक्षणाचा लढा हा सतत सुरू आहे. तर आता या तिसऱ्या पिढीपर्यंत हे आम्ही इतकं वेट करायचं, इतकं थांबायचं, हे आता आमच्या बुद्धीला हे पटणारं नाही. तर स्वराज्याची निर्मिती शिवाजी महाराजांनी केली. आता या ठिकाणी खरं नव्याने स्वराज्य निर्माण करायची वेळ येऊ नये, तेव्हा मराठ्यांना आरक्षण जर नाही दिलं तर आम्हाला कुठले नेते माहीत नाहीत, कुठले मंडळी माहीत नाहीत, कुठलंही राजकारण माहीत नाहीये. तर मराठा समाज हा स्वराज्याची निर्मिती करण्यासाठी पुन्हा एकदा उभा राहील, हे इथं मला तीन तीन वेळा हे सांगावं लागेल. म्हणून मराठ्यांना आरक्षण देणं, आता या ठिकाणी जे जे काही नेते आहेत, ते राजकारणातले नेते आहेत, नितीन राणे, त्याचबरोबर नितेश राणे, त्याचनंतर अजितदादा, त्याचबरोबर एकनाथ देवेंद्र फडणवीस, तर हे सगळे मराठा असून सुद्धा मराठ्यांची बाजू घ्यायला नाकारतायत.
शिंदे.
याचं विशेष किंवा याचं जे गुपित आहे हे अजून समाजाला कसं कळत नाहीये? ही गोष्ट इतकी काय म्हणतात, इतकी निर्लज्जपणे अगदी हे असे कसे बसलेत, हे आता कुठेतरी आम्हाला आता सहन होणार नाहीये. आणि मी पुन्हा पुन्हा सांगेन की स्वतःचंच राज्य जर आम्हाला निर्माण करायची वेळ आले तर हा मराठा समाज मागे पुढे पाहणार नाही, मागे पुढे पाहणार नाही, मागे पुढे पाहणार नाही.
असो, मी असणारी नागरबाई बचुटे, राहणार गवळी वस्ती, दमानी नगर, मर्याई चौक, अशी राहणारी एक व्यक्ती आहे की असं जरांगे पाटलाला एवढा सरकार त्रास द्यायला लागलाय की बास असणार. आम्ही काय गावंढळ, आम्हाला गावंढळच बोलायला येते आणि आम्ही गावंढळ शिव्या देणार. कुणाला? त्या असणाऱ्या नितेश राण्याला आणि अजय दादाला आणि देवेंद्र फडणवीसला. या तुम्ही या आणि आम्ही तुम्हाला, आम्हाला तर तुम्ही नाही आरक्षण दिलं तर तुम्हाला आम्ही बांगड्या घालायला तयार हातामध्ये घेऊन आहो असं असणार. आणि तुम्ही जर नाही दिलं, तुम्हाला कमरेमध्ये आम्ही बाया बायाच येऊन आमच्या नातवासाठी तुम्हाला कमरेमध्ये येऊन लाता घालताव असणार आणि चप्पलचा हार तुमच्या गळ्यामध्ये आम्ही स्त्रियाच अडकावताव. असं एवढं माझं भाषण तुम्ही ऐकून घ्या.
काय काय गरज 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 काय आरक्षणाची?
गरज काय आहे म्हणजे आमच्या मुलाबाळाचं वाटूळ झालेलं आहे ते आहे, पण आमच्या नातवाचं तर कल्याण झालं पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे. आणि हे जर नाही ऐकलं तर तुम्हाला तुम्ही जिथं असेल तिथं हा बांगडीचा आहेर तुम्हाला दिलेला आहे. आणि तुम्ही आता ह्यात जर नाही आरक्षण दिलं,
जरांगेंना त्यांनी बंदिस्त केलेलं आहे पोलीस बंदोबस्तामध्ये, मुंबईला जाऊ देत नाहीत, आरक्षण मागू देत नाहीत.
मुंबईला जाऊ देईना झालेले आहेत. आणि जरांगे पाटलाचं जर नाही झालं तर तुम्हाला असणाऱ्या स्त्रियाच सगळ्या असणाऱ्या मिळून महाराष्ट्रातल्या तुम्हाला येऊन ज्या गादीवर तुम्ही बसलेला आहे त्या गादीवरनं वडून तुम्हाला लाता घालतील, तुमची कंबर मोडतील, हे तुम्ही लक्षात धरा. हे मी बोलून माझं
नमस्कार म्हणण्यापेक्षा मी जय शिवराय म्हणलेलं कधीही चांगलं समजेल. आणि सर्वप्रथम माझी ओळख करून देते. मी हरिभक्तपरायण अरुंधती महाराज गवळी, गवळी वस्ती सोलापूर येथून बोलत आहे. तर सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटील साहेबांना पाठिंबा तर सर्व मराठा देत आहेत, पण मराठा समाजाला पाठिंबा देत असताना त्यामध्ये तीन नावं जी आहेत ती सगळ्यांसमोर येत आहेत. पहिलं नाव आहे नितेश राणे, दुसरं नाव आहे दादांचं आणि तिसरं नाव आहे आपले देवेंद्र फडणवीस साहेब. तर मला सगळ्यांना असं सांगायचं की बाबांनो, जेव्हा स्वराज्य निर्माण करायचं होतं तेव्हा स्वराज्य निर्माण करत असताना छत्रपती शिवाजीराजांना मोठं करण्याच्या मागे खारीचा नाही तर सिंहाचा वाटा कोणाचा होता, तर तो राजमाता जिजाऊ आई साहेबांचा होता. मग मला सांगा, छत्रपती शिवाजीराजांना स्वराज्य निर्माण करण्यासाठी जर राजमाता जिजाऊ आई साहेब एवढा मोठा वाटा देऊ शकत असतील तर जरांगे साहेबांना मोठं होण्याकरता आम्ही सुद्धा ताराराणी व्हायला तयार आहोत, आम्ही सुद्धा अहिल्याबाई व्हायला तयार आहोत, आम्ही सुद्धा राजमाता जिजाऊ व्हायला तयार आहोत. म्हणूनच साहेबांना, त्या नितेश साहेबांना माझी एकच कळकळीची विनंती आहे की आता एवढी मोठी मोठी माणसं बोलतायत, पण मी लहान मुलगी आहे, ही तुम्हाला आता एक कटाक्ष शब्द बोलते साहेब, जर तुम्हाला बांगड्या कमी पडत असतील तर आम्ही साडी चोळी सुद्धा तुमच्या घरी पाठवून देऊ.
मी वैष्णवी बोंगे, मी मराठ्याची आहे. सो मी ज्या टाईमला शिक्षण घेते त्या टाईमला आम्हाला मार्कमध्ये जे कमी मार्क घेतात त्यांना आधी सीट्स मिळतात. सो आम्हाला एवढा प्रॉब्लेम येतो ना, आणि आम्हाला त्यांच्यापेक्षा जास्त मार्क घेऊन पण आम्हाला सीट्स नाही मिळत. सो याच्यासाठी आम्हाला आरक्षण पाहिजे आणि जो लढतो आहे त्याला पण हे थांबवतात. अजित पवार, फडणवीस हे आम्हाला आरक्षण देत नाहीत. तर अशांना आम्ही काय करायचं? आम्ही आता सगळ्यांनी स्त्रिया आम्ही एकत्र जाऊन त्यांना बांगड्या घालणार आहोत. आणि आम्हाला असं जे जरांगे पाटील आहेत ते आमच्यासाठी लढत आहेत, पण त्यांना पण पोलिसांनी बंदिस्त केले. अशा लोकांना आम्ही काय करणार? सो आता सगळे एक मराठा आणि सगळे एकत्र मराठा आणि बायका पण महाराष्ट्रातले येऊन त्यांना बांगड्या घालून त्यांना चांगला धडा शिकवणार आहेत. फडणवीस, अजित पवार या सगळ्यांना पूर्ण आम्ही धडा शिकवणार आहेत. आणि जसं शिवाजी महाराजांनी स्वराज निर्माण केलं होतं तसंच आम्ही पण आता महाराष्ट्रामध्ये आमचं स्वराज निर्माण करणार आहे.